व्हॅलेंटाइन डे म्हणजे काय, तर तरुण तरुणाईच्या मनामध्ये प्रेमाचा अंकुर फुलविणारा दिवस. तरुण तरुणाईच का, तर प्रत्येक जण ज्याच्यावरती आपण प्रेम करतो, जो व्यक्ती आपल्यावरती प्रेम करतो त्या व्यक्तींना आपण त्या दिवसाच्या शुभेच्छा देतो, भेटवस्तू देतो. पण व्हॅलेंटाइन डे हा का साजरा केला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? चला तर मग जाणून घेऊया व्हॅलेंटाइन डे का साजरा करतात. संत व्हॅलेंटाइन यांना इसवी सन 270च्या फेब्रुवारी महिन्याच्या मध्यम दफन करण्यात आले होते, असे काही ठिकाणी म्हटले जाते. त्यावेळी रोमनमध्ये सम्राट क्वॉलिडियसचे राज्य होते. लग्न केल्यामुळे पुरुषांची शक्ती आणि बुद्धी कमी होते असे क्वॉलिडियसला वाटत असत. त्यामुळे कोणत्याही सैनिकाने आणि अधिकाऱ्याने लग्न करू नये असे क्वॉलिडियसला वाटत होते. संत व्हॅलेंटाईनने सम्राटाच्या या आदेशाला विरोध केला. तेव्हापासून त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रेम दिवस म्हणजेच व्हॅलेंटाइन डे साजरा केला जातो. तर काही ठिकाणी व्हॅलेंटाईन स्वतः तुरुंगात होते. त्यावेळी व्हॅलेंटाईन आणि जेलरच्या मुलीबरोबर त्यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. जेलरची मुलगी रोज व्हॅलेंटाईन यांना भेटायला यायची. पहिल्यांदा व्हॅलेंटाईन यांनी स्वतःलाच व्हॅलेंटाईन ग्रीटिंग कार्ड पाठवले होते. त्या ग्रीटिंगच्या खाली तू माझी व्हॅलेंटाईन बनशील काय असे लिहिले होते. तेव्हापासून ही परंपरा अस्तित्वात आली. त्यामुळे संत व्हॅलेंटाईन यांच्या स्मृतिनिमित्त आजही व्हॅलेंटाइन डे साजरा केला जातो.